नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने तालुक्यातील गरजवंत महिलांना शिलाई मशीनचं वाटप. पूर व दरडग्रस्त भागाची आमदार शेखर निकम यांच्याकडून पाहणी, अधिकाऱ्यांना दिल्या योग्य त्या सूचना. येत्या आठवड्याभरात आढावा बैठकीचं नियोजन. महावितरणच्या रत्नागिरी मंडल कार्यालयात अधीक्षक अभियंतापदी सुनीलकुमार माने रुजू. ग्रामविकासासाठी अतुल्य योगदान देणाऱ्या मान्यवरांचा गौरव सोहळा. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने मधुपेय प्रोडक्ट्स खेड नगर परिषदेसमोर महिलांचं सक्षमीकरण या अनुषंगानं तालुक्यातील तीन गरजवंत महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी चांगल्या दर्जाच्या शिलाई मशीनचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शाह भुरमल ज्वेलर्स मुंबई, लायन पारस जैन आणि पुष्पा भाभी यांच्या त्रेपन्नाव्या लग्न वाढदिवसानिमित्त दोन शिलाई मशीन देण्यात आल्या. तसेच डॉक्टर ज्ञानेश्वर मरकड यांच्या नातीच्या वाढदिवसानिमित्त एक शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलंय. लायन प्रतीक गिल्डा यांच्या लग्न वाढदिवसानिमित्त महिलांना साडी म्हणून भेट देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तसेच आर डी सी बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, शिवसेना शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, खेड नगर परिषद मुख्याधिकारी महादेव रोडगे, लायन्स क्लबचे प्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले उपस्थित होते. खेड शहरातील राजश्री डंबे, श्रीमती नीता शिंदे आणि भोस्ते गावातील गुलना टाके या भगिनींना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर विक्रांत पाटील, महेंद्र शिरगावकर, उद्योजक स्वप्नील सैतवडेकर, मिलिंद तलाठी, डॉक्टर वेद तलाठी, डॉक्टर मरकड, माणिक लोहार, परेश चिखले, सागर करवा, शैलेश दारिया, राजा जोयसर, अविनाश दळवी, हनीफ घनसार, जितेंद्र भिलारे आदी लायन्स सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी केलं.
आज लायन्स क्लब खेड सिटीच्या माध्यमातून खेडमधील गरजवंत महिलांना शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम आमच्या हस्ते या ठिकाणी झाला. या कार्यक्रमाला बाबाजी शेठ जाधव, माझे सहकारी शिवसेनेचे शहर अध्यक्ष कुंदनजी सातपुते, मी स्वतः आहे आणि लायन्सचे सगळे मेंबर आहेत. लायन्स ही संस्था खेडमध्ये अशी एक संस्था आहे की प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, आपत्तीमध्ये स्वतःहून धावून जाऊन त्या ठिकाणी सामाजिक काम करण्याचा हेतू या सर्व सदस्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच अल्पावधीमध्ये ही संघटना आमच्या खेडच्या सगळ्याच नागरिकांच्या मनामध्ये घर करून राहिलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या सगळ्याच उपक्रमाला आम्ही सर्वच राजकीय पक्षातले सगळे पुढारी म्हणा, नेते म्हणा, या ठिकाणी हजर असतो. आणि त्यांच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा या पुढच्या आहेत त्या खेड शहरामध्ये राबवण्यासाठी त्यांना आम्ही पूर्णपणे पाठिंबा आणि आमचं सर्वांचं सहकार्य असेल. आजच्या या गरजवंत महिलांना शिलाई मशीन वाटप करून एक त्यांच्या कुटुंबाला उदरनिर्वाहाचं साधन त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आजच्या या शिलाई मशीनच्या माध्यमातून ते समाजासमोर एक आदर्श निर्माण करू इच्छित आहेत की समाजातल्या अशा अनेक महिला आहेत, त्यांच्या हाताला काम दिल्यानंतर ते रोजगार उपलब्ध करू शकतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतात. हे अतिशय स्तुत्य उपक्रम या लायन्स क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून प्रांतपाल मी आमचे वीरेंद्र चिखले असतील, माजी अध्यक्ष रोहनजी असतील, डॉक्टर विक्रांत पाटील आहेत, आमचे मिलिंद शेठ आहेत, डॉक्टर मरकड आहेत, नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे महेंद्र शेठ शिरगावकर आहेत, आमचा शैलेश धारिया आहे, आमचा राजेश जोयसर आहेत माजी अध्यक्ष, आमचे चिखले साहेब आहेत, त्यानंतर आमचा माणिक लोहार आहे किंवा डॉ डॉक्टर वेद आहेत. ही सगळी मंडळी या ठिकाणी सातत्यानं चांगलं काम करतायत. मी त्यांना आमच्या सगळ्या पक्षांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाटचालीला आई भवानीला सांगतोय की उदंड बळ आणि उदंड आयुष्य दे, एवढी एक इच्छा या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
चिपळूण शहर आणि परिसरात अचानक आलेल्या पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची व पावसात उद्भवणारी पूर समस्या व त्यावर उपाययोजना संदर्भात आमदार शेखर निकम यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह पाहणी केली. बहादूर शेख नाका येथील पुलाची पाहणी करताना गणपती विसर्जन करण्यासाठी व्यवस्था करण्याचे आदेश दिले. पावसाळ्यात शहरातील नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतं, त्यामुळे पावसाळ्यापूर्वी शहरातील दरडग्रस्त आणि निचरा न झाल्याने तुंबणाऱ्या पाण्यासह संभाव्य पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याचा आमदार शेखर निकम यांनी निर्णय घेतला होता. गेल्या काही दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस चांगलाच पडतोय. या पावसामुळे उद्भवलेली परिस्थितीची आमदार निकम यांनी अधिकारी आणि कार्यकर्त्यांसह पाहणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस जयंद्रथ खताते, माजी सभापती शौकत मुकादम, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नितीन ठसाळे, अल्पसंख्याक सेल चिपळूण तालुकाध्यक्ष समीर काझी, माजी सभापती सौ पूजा निकम, राष्ट्रवादी काँग्रेस चिपळूण शहराध्यक्ष मिलिंद कापडी, युवक तालुकाध्यक्ष निलेश कदम, माजी नगरसेवक मनोज जाधव, सौ रवीना गुजर, पूनम भोजने, साहिल पवार, कळंबस्तेचे सरपंच विकास गमरे, मनसे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे, खेर्डीचे माजी सरपंच दशरथ दाभोळकर, माजी नगरसेविका फैरोजा मोडक, राजा चव्हाण, जाहीर कुंडलिक, समीर जानवलकर, मुख्याधिकारी विशाल भोसले, तहसीलदार प्रवीण लोकरे, उपअभियंता जलसंपदा विपुल खोत, डेपो मॅनेजर दीपक चव्हाण आदी उपस्थित होते. महावितरणच्या रत्नागिरी मंडल कार्यालयात अधीक्षक अभियंतापदी सुनीलकुमार माने यांनी आज दिनांक सव्वीस मे रोजी पदभार स्वीकारला. यापूर्वी कार्यरत अधीक्षक अभियंता वैभवकुमार पाथोडे यांची बदली नागपूर प्रादेशिक कार्यालयात झाल्याने रिक्त झालेल्या पदावर सुनीलकुमार माने यांची पदोन्नतीद्वारे पदावर नियुक्ती झाली आहे. यावेळी सुनीलकुमार माने यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील मूलभूत वीज यंत्रणा अधिक सक्षम करत वीज ग्राहकांना अधिक दर्जेदार सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असा मानस व्यक्त केला आहे. सुनीलकुमार माने हे सन एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तत्कालीन एम एस सी बी मध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून रुजू झाले. त्यानंतर पदोन्नतीने त्यांनी सहाय्यक अभियंता, अतिरिक्त कार्यकारी अभियंता आणि कार्यकारी अभियंता अशा विविध पदांवर कोल्हापूर, कल्याण, रत्नागिरी, सातारा येथे आपली सेवा बजावली आहे. ग्रामविकासासाठी अतुल्य योगदान देणाऱ्या तसेच ग्रामविकासाच्या दिशेने ठोस पावले उचलणाऱ्या आणि अतिउत्कृष्ट कार्य करणाऱ्या पंचायत राज संस्था तसेच गुणवंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव समारंभ महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमास राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि त्यांचे सहकारी माजी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. यावेळी एकनाथ डवले, प्रधान सचिव डॉक्टर विजय सूर्यवंशी, विभागीय आयुक्त आणि अन्य अधिकारी, सहकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. चिपळूण येथील ॲडव्होकेट अमोल सुधीर चितळे यांच्या पत्नी प्रख्यात विधिज्ञ ॲडव्होकेट प्रज्ञा बघेल चितळे या सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनच्या सेक्रेटरीपदी विराजमान झाल्या आहेत. नुकत्याच झालेल्या बार असोसिएशनच्या निवडणुकीत त्यांनी एक हजार दोनशे एक्केचाळीस मते मिळवत दणदणीत विजय संपादन केला आहे. सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनच्या इतिहासात गेल्या पंच्याहत्तर वर्षातील सौ बघेल चितळे या चौथ्या महिला सेक्रेटरी ठरल्या आहेत. त्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल सुप्रीम कोर्ट बार असोसिएशन तसेच मुंबई हायकोर्ट असोसिएशनकडून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
देशाच्या प्रगतीसाठी सदैव तत्पर, विकासाचे नवे मार्ग निर्माण करणारे दूरदृष्टी आणि कृतिशील नेतृत्वाचं प्रतीक आदरणीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांना राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आपले आरोग्य सदैव उत्तम राहो आणि आपल्या यशस्वी नेतृत्वाने भारत नवनिर्मितीकडे यशस्वी वाटचाल करत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. बाळासाहेब भवन या नावातच आपुलकी, विश्वास आणि मदतीचं बळ सामावलेलं आहे. मुंबई येथील या भवनात आयोजित जनता दरबारात नामदार माननीय श्री योगेशदादा कदम यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून त्यावर सविस्तर चर्चा केली. प्रत्येक व्यक्तीचं निवेदन ही जबाबदारी समजून त्यावर तात्काळ आणि परिणामकारक तोडगा काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. जनता दरबार हे लोकशाहीतील सशक्त माध्यम आहे. थेट जनतेशी संवाद साधण्याचं, त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना योग्य मदत पोहोचवण्याचं. शिवसेना पक्षासाठी जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि ती अविरत सुरूच राहणार आहे. सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या काही खेळाडूंनी स्वखर्चाने आणि लोकसहभागातून सुसज्ज टेनिस कोर्ट सुरू करून खेडच्या क्रीडा वैभवात भर टाकली आहे. त्याचा शुभारंभ सोहळा दिन शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता खेड पोलीस स्थानकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या शुभहस्ते होणार असून या प्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे आणि खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर, सेक्रेटरी शंकर पार्टे आणि प्रकल्प प्रमुख उत्तम कुमार जैन तसेच सह्याद्री टेनिस असोसिएशनचे सर्व सभासद यांनी केलंय. श्रीवर्धन तालुक्यातील मेघरे या गावात रात्रीच्या वेळेस स्थानिक विद्यार्थ्यांना निःशुल्क शासकीय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रदान करण्यात आलं आहे. कोकणातील तसेच महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थी प्रशासकीय सेवेत नक्कीच दिसतील. अंधाराकडून प्रकाशाकडे असलेली वाटचाल म्हणजेच तिमिरातून तेजाकडे ही महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव घडविण्यासाठी व भ्रष्टाचार मुक्त प्रशासनासाठी तत्पर असणारी एकमेव शैक्षणिक चळवळ होय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.